आंदोलनाला नाव देण्यात आलंय. मोरोक्को देशाचा आंतरराष्ट्रीय कोड 212 आहे. या कोडवरून आंदोलनाला हे नाव देण्यात आलंय. विशेष म्हणजे या आंदोलनाला कोणताही चेहरा नाही. डिस्कॉर्ड नावाच्या एका सोशल मीडिया ॲपवरून या आंदोलनाची दिशा ठरतीये. 27 सप्टेंबरला या ॲपवर जेनझी 212 नावाचा ग्रुप बनवला गेला. तरुणांना सरकारविरोधात आंदोलनासाठी रस्त्यावर उतरण्याचं आवाहन केलं. हळूहळू या ग्रुपमध्ये फॉलोअर्सची संख्या वाढत गेली. सध्या या ग्रुपमध्ये जेनझी पिढीचे 1,70,000 सदस्य आहेत. एका सोशल मीडियावरून एखाद्या देशात असंतोषाची लाट पसरणं ही संपूर्ण जगासाठी चिंतेची बाब झाली आहे. नेपाळच्या जेनझी आंदोलनात देखील याच ॲपवरून आंदोलकांना मार्गदर्शन करण्यात आलं होतं. डिस्कॉर्डच्या ॲपवरून नेपाळच्या जेनझी आंदोलकांनी अंतरिम पंतप्रधानांची निवड केली होती. जेनझी आंदोलनाचं लोण सध्या जगभर पसरलंय. 2024 ते 2025 या वर्षात तब्बल 14 देशांमध्ये जेनझी आंदोलन झाली आहेत. यामध्ये Morocco, Nepal, Bangladesh, Indonesia, Philippines, पूर्व Timor, Serbia, Kenya, Madagascar, Ecuador, Georgia, Peru, France आणि ब्रिटन या देशांचा समावेश आहे. जगाच्या कोपऱ्यात असा कोणताही देश नाही जिथे आंदोलनाची झळ पोहोचली नाही. गेल्या 2 वर्षात भारताशेजारील देशांमध्ये उठाव झाले. श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ या देशांमध्ये जेनझींच्या उठावानंतर सरकारं उलथली. पुढे जेनझी आंदोलनाची हीच लाट फ्रान्स आणि ब्रिटन मार्गे युरोपात देखील पोहोचली आहे आणि आता आंदोलनाची ही लाट हळूहळू संपूर्ण जगभर पसरती आहे. जगातील अनेक देशांमध्ये सध्या अशांततेचं वातावरण आहे. सद्यस्थितीत 8 देशांमध्ये असंतोषाची लाट पाहायला मिळते आहे. पण या देशांमध्ये आंदोलनाची कारणं मात्र वेगवेगळी आहेत. इक्वेडोरमध्ये डिझेलच्या किमती वाढल्यामुळे आंदोलनाचा भडका उडाला. मोरोक्कोमध्ये सरकारच्या कारभाराविरोधात नाराजीची लाट आहे. त्यामुळे जेनझी आंदोलक सरकारविरोधात रस्त्यावर उतरले आहेत. फ्रान्समध्ये सरकारनं नागरी सवलतींमध्ये कपात केल्यामुळे नाराजी आहे. शैक्षणिक कर्ज, आरोग्य सुविधा अशा अनेक महत्त्वाच्या सुविधांमध्ये सरकारनं कपात सुरू केली आहे. त्याविरोधात नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. जॉर्जियामध्ये लोकशाहीच्या संवर्धनासाठी नागरिकांनी तीव्र आंदोलन केलंय. गेल्या 6 महिन्यात 60,000हून अधिक आंदोलकांना जेरबंद करण्यात आलंय. या आंदोलकांची सुटका व्हावी म्हणून जॉर्जियन नागरिक आक्रमक बनले आहेत. जगभरात अनेक देशात जेनझी आंदोलनामुळे खळबळ माजली आहे. या आंदोलनामध्ये हिंसाचार, विध्वंस आणि सरकारं उलथवून टाकण्यासारख्या घटना घडल्यात. त्यामुळे जेनझी आंदोलनाची धग आणखी किती प्रस्थापितांना उधळून लावणार याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. Bureau report, NDTV Marathi.